ओबीसींच्या मागण्यासंदर्भात आज सह्याद्रीवर बैठक झालेली आहे आणि या बैठकीमध्ये अनेक मुद्दे जे आहेत ते मांडण्यात आलेले आहेत. प्रकाश अण्णा शेंडगे आपल्यासोबत आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करूया. अ, अण्णा, काय सांगाल, बैठक झाली आहे, मात्र दुसरीकडे जरांगे म्हणता आहेत की ही सगळी जी बैठक आहे ती कुठंतरी मॅनेज होती, सरकारनीच हे सगळं घडवून आणलेलं आहे आणि सगळे जे नेते आहेत ते देखील मॅनेज आहेत. कशा प्रकारे बघताय?
हे बघा, कसं आहे, जे काय आंदोलन या महाराष्ट्रानं पाहिलं, ओबीसीच्या इतिहासातलं महाराष्ट्राच्या पहिल्या सगळ्यात मोठं आंदोलन जे आहे ते या ठिकाणी झालेलं आहे. एक एक उद्रेक आहे जो आहे तो ओबीसीचा पाहायला मिळाला. त्याच्यामध्ये मूळ उद्देश असा होता की मराठा समाजाला आरक्षण देताना त्यांना पन्नास टक्क्याच्या वरती वेगळ्या प्रमाणाला आमचं काहीच म्हणणं नव्हतं. मराठा आरक्षणाला आम्ही विरोध केला नाही, पण जरांगे पाटील आल्यानंतर मात्र हे आरक्षण जे आहे ते ओबीसीतूनच आम्ही घेणार आणि नाही दिलं तर आम्ही आमदार पाडू, नाही नाही दिलं तर आम्ही सुट्टी देणार नाही, अशा प्रकारची भाषा जी आहे या ठिकाणी वापरली गेली. आणि त्याच्यामुळं या ठिकाणी एक फार मोठा उद्रेक जो आहे तो ओबीसी आणि मराठा समाजामध्ये झाला. आणि ओबीसी समाज जो आहे कुठल्याही परिस्थितीत आरक्षणाला आम्ही धक्का लागू देणार नाही अशा प्रकारे मनोबल हे करून त्या ठिकाणी रस्त्यामध्ये उतरला. आणि त्याचप्रमाणे जरांगे त्या दुसरीकडे म्हणते की नाही, कुठल्याही वेळेस आम्ही ओबीसीतनंच घेणार. आजच्या बैठकीमध्ये त्याच्यावरती सखोल चर्चा झालेली आहे. जरांगे म्हणता म्हणत होते की ऐंशी टक्के आम्ही मराठा समाज जो आहे तो ओबीसीमध्ये आम्ही घुसवलेला आहे, बाकीचा वीस टक्के जो आहे तो आम्ही सगळ्या सोयऱ्यांचा जी आर कोड आम्ही करणार आहे. त्यामुळे ह्या दोन्ही विषयावरती चर्चा झालेली आहे. जे कुणबी दाखले जे सत्तावन्न लाख कुणबी दाखल्याचा दाखला जरांगे देत होते ते सगळे दाखले बोगस आहेत अशा प्रकारे आम्ही सरकारकडे आम्ही निवेदन केलेलं आहे. जे सगळे बोगस आहे ते सगळे शोधून काढून त्यांच्यावर ज्यांनी ज्यांनी हे सगळे केलेले आहे, देणाऱ्या आणि घेणाऱ्या सगळ्यावरती कारवाई करण्याचा आदेश जे आहे आजच्या बैठकीत त्या ठिकाणी दिलेला आहे. सगळ्या सोयऱ्याचा जी आर जो आहे तो सुद्धा या ठिकाणी आता जोपर्यंत सर्वपक्षीय बैठक होत नाही तोपर्यंत त्याला मान्यता सरकारकडून मिळणार नाही. त्या चर्चा होऊन मगच मान्यता मिळणार आहे. कारण आम्ही ह्या जी आरला कोर्टामध्ये हायकोर्टमध्ये आम्ही चॅलेंज केलेला आहे. हा हा जो विषय जो आहे तो न्यायप्रविष्ट आहे. अजून सरकार त्याचे म्हणणं मांडायचं आहे, त्याच्या आधी जी आर काढ जी आर काढणं हे सामाजिक न्यायाला जे धरून होणार नाही आहे आणि त्यावरती सरकारने याच्याविषयी कायदेशीर सल्ला घेऊन आम्ही पुढचा निर्णय करू अशा प्रकारे आम्हाला आश्वासित केलेलं आहे. आजच्या बैठकीमध्ये आणखी एक महत्त्वाचा निर्णय झाला तो म्हणजे जातनिहाय जनगणनेचा. आज देवेंद्र फडणवीस साहेबांनी स्पष्टपणे आम्हाला सांगितलं की हा जातनिहाय जनगणनेचा प्रश्न अनेक वर्षे प्रलंबित आहे आणि आमचं सरकार जे आहे हा जातनिहाय जनगणना जे आहे आम्ही केल्याशिवाय राहणार नाही असा स्पष्ट शब्द त्यांनी आम्हाला दिलेला आहे.
पण प्रश्न असा येतो की एकोणतीस तारखेला जी बैठक होईल त्यामध्ये दोन्ही नेते जे आहेत ते आपल्याला समोरासमोर येताना पाहायला मिळणार आहे. तुम्ही सगळे उपस्थित राहाल, मात्र जरांगे पाटील यांच्याशी काही संवाद झाला आहे का? जरांगे पाटील हे उपस्थित जर का राहिले तर त्यांना ह्या हे तुमचे जे निर्णय आहेत ते मान्य होईल?
आता जरांगेंचा विषय जो आहे तो सरकार आणि जरांगे जो आहे त्यांच्यामध्ये आहे. आमचा विषय जो आहे की आमच्या आरक्षणाला धक्का लागता कामा नये. सरकारने आम्हाला स्पष्ट आश्वासन दिलेलं आहे की या महाराष्ट्रातील ओबीसी आरक्षणाला आम्ही कणभरी धक्का जे आहे आम्ही लागू देणार नाही असा स्पष्ट आम्हाला आश्वासन आजच्या बैठकीत दिलेलं आहे. त्यामुळे ही सकारात्मक बैठक झालेली आहे. उद्या ह्या उपोषणकर्त्यांचं एकीकडे वडीकोदरीमध्ये त्या ठिकाणी हाकेसर त्या ठिकाणी लक्ष्मण हाके उपोषणाला बसलेले आहेत. त्याचप्रमाणे वाघमारे, नवनाथ वाघमारे त्या ठिकाणी बसले आहेत. दुसरीकडे पुण्यामध्ये ॲडव्होकेट मंगेश ससाणे यांनी सुद्धा उपोषण आजचा आठवा दिवस आहे. हे दोन्ही उपोषणं जे आहेत ते दोन्ही उपोषणं उद्या सोडवण्यासाठी महाराष्ट्राच्या जवळ पाच सहा मंत्री भुजबळ साहेब स्वतः येणार आहेत, मी जाणार आहे त्या ठिकाणी. आम्ही जाऊन त्यांना त्यांना समजून सांगू, त्यांना कन्व्हिन्स करू आणि हे उपोषण सोडवण्यासाठी आम्ही नक्कीच आम्ही प्रयत्न करू.
हे सगळं तुम्ही जरी का मान्य असेल तरी ज्यांनी सगळ्यात पहिले हे होते की ज्यांनी मागणी केलेली होती तेव्हा तुमची मागणी काही हे झाली नाही, म्हटलं जरांगे आल्यानंतर मागणी जी आहे ती आतला पुढे येताना पाहायला मिळालेली आहे. कशा प्रकारे बघता आहे, तुम्हाला खरंच वाटतंय की या अशा प्रकारे आरक्षण मिळणार म्हणून?
नाही, नक्कीच मा आरक्षण हे सामाजिक न्यायाचं एक द्योतक आहे, सामाजिक न्यायासाठी एक इन्स्ट्रुमेंट आहे. आणि ह्या राज्यात, ह्या देशात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे काही संविधान लागू केलं, आणलं, ते आणत असताना राजर्षी छत्रपती शाहू महाराजांनी जी आरक्षणाची पॉलिसी, जे आरक्षणाचं धोरण अंमलबजावणीत आणलं होतं, तेच धोरण आरक्षणाचं शा डॉक्टर बाबासाहेबांनी संविधानात गठीत केलेलं आहे. सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न मला इथं सगळ्यांच्या समोर सांगायचा आहे आणि अण्णा आहेत आमचे, अण्णा अभ्यासू आहेत, आदर्श आहेत आणि आम्ही त्यांना मानतो. मी आरक्षणाचं चळवळ तीव्र असताना सुद्धा अण्णांच्या पशी येऊन चर्चा करून गेलेला माणूस आहे. माझं असं म्हणणं आहे, आरक्षण व्यवस्था ज्या शाहू महाराजांनी लागू केली होती, ह्या जगात पहिलं आरक्षणाचा लाभार्थी सुद्धा एक मराठा जातीतला तरुण होता.
सगळं मान्य आहे, पण प्रश्न असा आहे की तुम्ही त्यांचंच आरक्षण घेताय की म्हणजे योगेश केदार जे बोलता आहेत हे ओबीसींचं आरक्षण घेऊ पाहत आहेत, मग अशा वेळी त्यांची अडचण नाही होणार असं तुम्हाला नाही वाटत?
नाही, आता सगळ्यात बऱ्याच गोष्टी आहेत, त्याला उत्तर द्यायला मला दीर्घ द्यावं लागणार आहे, ह्यांचं लगेच समाधान होणार नाही. मराठा आणि ओबीसीच्या नेत्यांनी एकत्र बसून ह्याच्यावर तोडगा काढण्याचा जो काही एक सोल्युशन पुढं आलेला आहे ते काढू. सगळ्यात महत्व माझं एक इथं सबमिशन असं करायचं आहे की महाराष्ट्र हा शाहू फुले आंबेडकरांचा आहे, हा महाराष्ट्र हा यशवंतराव होळकरांचा आहे, हा महाराष्ट्र हा अण्णाभाऊ साठेंचा आहे, हा डॉक्टर बाबासाहेबांचा आहे, शिवाजी महाराज. आपल्याला हा महाराष्ट्र असाच पुरोगामी ठेवावा लागणार आहे. जातीभेद अमंगळ मानणारा आपला महाराष्ट्र, वारकरी संप्रदायाचा महाराष्ट्र आहे. आपण सगळ्यांनी मनाचा मोठेपणा ठेवून मागं पुढे सरकूया. हा हा आरक्षणाचा तिढा हा आपण अंडरस्टँडिंग केलं तर सुटेल. आज अण्णाही म्हणले की जातीनिहाय जनगणना केल्यावर होईल काय ना काय. आम्ही म्हणतोय, मराठा समाज सुद्धा मागतोय की जातीनिहाय जनगणना करा, होऊ द्या एकदा, दूध का दूध पाणी का पाणी, काय ते पुन्हा लफडच नको.
मागे मागे पुढे कोणी व्हावं हा एक प्रश्न आहे अण्णा. मागे पुढे कोणी व्हावं, तो म्हणतोय मागे पुढे व्हायला पाहिजे, मागे पुढे कोणी व्हावं हा मोठा प्रश्न आहे. मनोज जरांगे एका गोष्टीवर अडलेले आहेत, एकीकडे तुमचं देखील म्हणणं आहे की आमच्या हिस्स्यातलं जात आहे.
हे बघा की म मराठा आरक्षण जो आहे हा विषय या महाराष्ट्रामध्ये आता कळीचा मुद्दा बनलेला आहे. आता पुढचं राजकारण सुद्धा ह्याच मुद्द्यावरती होण्याची शक्यता आहे, कारण आमदार पाडायची भाषा जी आहे आता ह्या मुद्द्यावर चालू झालेली आहे. पण त्या तत्पूर्वी ह्या विषय जो आहे सर्वपक्षीय बैठकीमध्ये हे करून हा जो सामाजिक तणाव जो निर्माण झालेला आहे हा कुठेतरी संपवला गेला पाहिजे. आमचं म्हणणं एवढंच आहे की मराठा समाजाला आरक्षण द्या.
आम्ही नाही म्हणत नाही, फक्त आमच्या ह्या गरिबांच्या पावणे चारशे ज्या गरीब जमाती आहेत, भटक्या जमाती आहेत, इथं गायकवाड साहेब या ठिकाणी आहेत, इथं कुणबी समाजाचे नेते या ठिकाणी बावकर साहेब आहेत, कोकणातले आहेत, यांचं आरक्षण तुम्ही काढून हिसकावून घेणार कारण तुमची सत्ता आहे, तुमचे आमदार आहेत, तुमचे मुख्यमंत्री आहेत, तुमचे मंत्री आहेत, इथं सत्ता, दिल्लीत सत्ता. अरे अशा सत्तेच्या बळावर जर घेणार असेल तर मग त्याला आव्हानाला प्रति आव्हान हे ओबीसी दिल्याशिवाय राहणार नाही. इकडे जरांगे जमाने आम्ही दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार उभा करू, ओबीसीना त्या ठिकाणी दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार उभा करावीच लागतील. त्याशिवाय पुढचं आमचं आरक्षण टिकणार कसं? म्हणून आमचं आरक्षण टिकवण्यासाठी न्यायालय लढाई आम्ही चालू केलेली आहे, रस्त्यावरची लढाई आता सुरूच आहे आणि त्याचप्रमाणे राजकीय लढाईची लढाईची पाळी आली तर ती सुद्धा ओबीसी हा लढल्याशिवाय राहणार नाही. कुठल्याही परिस्थितीत जो ओबीसी की हित की बात करेगा वही इस राज्य में राज्य करेगा.
काय उत्तर आहे तुमचं?
तेच आमचं हे आहे, जो मराठा हित के अण्णा, अरे या के एकदा गळे भेट तर करा, जो मराठा हित की बात करेगा वही महाराष्ट्र पर राज्य करेगा, असं आता म्हणा.
नाही बरं का, नाही नाही,
असं म्हणण्यापेक्षा आपण महाराष्ट्रातले अण्णा हे धनगर समाज बांधव आहेत, बरोबर आहे. अरे देशमुख सुद्धा आहेत ना धनगरामध्ये, असं कसं आहे तुमचा हा खरा प्रश्न भटके मग हा धनगरांनी धनगरांनी आणि मराठ्यांनी कुणब्यानी हे करू नये.
आपण विमुक्त भटक्याचं काय? आम्ही सर्वात दरिद्री आहोत, अजून पालामध्ये आहोत, तिकडं कोणाचं लक्ष नाही. मसनवाट्यामध्ये मसनजुगी आहे, त्याच्याबद्दल काय, त्याच्यामध्ये येत आहेत मराठा, ती कसं चालणार?
चालला काय?
तर आपण बघू शकतोय की एकूण जो सामाजिक सलोखा आहे तो कुठेतरी बिघडताना आपल्याला पाहायला मिळत होता, मात्र एक वेगळं चित्र जे आहे ते सध्याला आपल्याला पाहायला मिळालं. नेमकं माघार कोण घेत आहे हे बघणं देखील महत्त्वाचं असणार आहे. एकोणतीस तारखेला ही बैठक.